हरिओम. वृषाही वृषभो विष्णू वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरा. श्लोक क्रमांक एक्केचाळीस, नाम आहे दोनशे छप्पन्न. वृषाही. ऋषाही म्हणजे ज्याच्यामध्ये यज्ञ किंवा धर्म आहेत असा. ऋषाही संज्ञा वेदांच्या कर्मकांडातील भागात वारंवार आल्याने सुपरिचित आहे व ती सामान्यतः यज्ञकर्माचे उरणारे फलस्वरूप यज्ञशिष्ट दर्शविते. व्यक्तिगतरित्या ऋषी या संज्ञेने दर्शविले जाणारे यज्ञशिष्ट फळ म्हणजे त्या व्यक्तीमधील परिवर्तन. भक्तियुक्त अंतःकरणाने व समर्पित भावनेने केलेले निष्काम कर्म म्हणजे यज्ञ. मनुष्यामध्ये असे परिवर्तन घडवून आणते. म्हणूनच वृषाही म्हणजे जे कर्म सजीव सज्ञान प्राणीमात्राने जाणीवपूर्वक केलेले असते त्या सर्व कर्माचा कर्मफलांचा नियंता व दाता श्री विष्णू भगवान आहे. यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः. गीता तीन तेरा. यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातनम नायं लोकोस्ति यज्ञस्य कुतोऽन्य कुरुसत्तमः. गीता चार एकतीस. कर्तव्य कर्माचे निष्काम भावनेने विधिपूर्वक पालन केल्यास यज्ञशेषाच्या रूपात योग अथवा समता शिल्लक राहते. कर्मयोगात महत्वाची गोष्ट अशी आहे की संसाराकडून प्राप्त झालेल्या सामग्रीवरच कर्म होते, म्हणून संसाराच्या सेवेत लावल्यानेच हे कर्म यज्ञ सिद्ध होते. यज्ञाची सिद्धी झाल्यास सहज राहिलेले अवशिष्ट योग वृषाही आपल्यासाठी होते. हा योग म्हणजे यज्ञशेष आहे, ज्याला भगवंताने यज्ञशिष्टामृतभुज असं म्हटले आहे. संपूर्ण पापापासून अर्थात बंधनापासून मुक्ती. यज्ञशेषाचा अनुभव झाल्यास मनुष्याला कोणत्याही प्रकारचे बंधन राहत नाही. त्याची संपूर्ण कर्मे संचित, प्रारब्ध आणि क्रियमाण विलीन होतात. संपूर्ण कर्म विलीन झाल्यावर त्याला सनातन ब्रह्माची प्राप्ती होते. वास्तविक पाहिले तर मनुष्य जन्म सर्व जन्मांमध्ये मूळचा आणि शेवटचा जन्म आहे. जर मनुष्याने परमात्म्याची प्राप्ती करून घेतली तर त्याचा शेवटचा जन्म हाच आहे, आणि परमात्मा प्राप्ती करून घेतली नाही तर अनंत जन्माचा मूळचा जन्म हाच आहे. गीतेच्या चौथ्या अध्यायात एकूण बारा प्रकारचे यज्ञ सांगितले आहेत. साधकाच्या प्रकृतीनुसार निष्ठा, त्यानुसार साधनेही वेगळी वेगळी असतात. यज्ञात्वा मोक्षसे शुभात.
फलाच्या इच्छेचा त्याग करून केवळ लोकहितार्थ कर्म केल्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्त होतो, असे ऋषाही श्री विष्णू आपल्याला ज्ञान देतात. दोनशे सत्तावन्न. वृषभ भक्तांसाठी इच्छित वस्तूंचा वर्षाव करणारा. बैल, नंदी, एक तीर्थक्षेत्र. यो यो याम याम तनुम भक्त श्रद्धयार्चितुम इच्छित तस्य तस्याचलाम श्रद्धाम तामेव विदधाम्यहम. गीता सात एकवीस. सकाम भक्त प्रकृतीला वश झाल्याने कामनापूर्तीचे अनेक उपाय, विधी, दान, तप, यज्ञ करून अन्य देवतांना शरण जाऊन कामनापूर्ती करून नाशिवंत फलाचा उपभोग घेतो. भगवंताने सर्व देवतांना वेगवेगळे सीमित अधिकार दिले आहेत. अपत्य प्राप्तीसाठी प्रजापती, धनासाठी लक्ष्मी, अन्नासाठी अदिती, सुंदर पत्नीसाठी पार्वती. परंतु भगवंताचा अधिकार असीम आहे. म्हणून भक्तांची श्रद्धा दृढ करण्यासाठी देवतांकरवी तो सकाम नाशिवंत फळ त्यांना प्रदान प्रदान करतो. कारण सकाम फळ भोगल्यानंतर तेथून परत संसारात यावे लागते. लभते च ततः कामान मयैव विहितान्नितान. गीता सात बावीस. संसारात आपोआप जे काही संचलन होत आहे ते सर्व मीच केले आहे. म्हणून ज्या कोणाला जे काही मिळत असते ते सर्व माझ्या विधानानुसार मिळत असते. कारण माझ्याशिवाय विधान करणारा दुसरा कोणीच नाही. जर एखादा मनुष्य या रहस्याला समजून घेईल तर तो माझ्याशी जोडला जाईल, असे नरदेहाच्या सार्थकतेचे गमक प्रत्यक्ष वृषभ श्री विष्णू सांगतात. दोनशे अठ्ठावन्न. विष्णू हो. विष्णू म्हणजे सर्व व्यापक, विशाल, विष अधिक अणु. विष म्हणजे विशाल व्यापक, अणु म्हणजे सूक्ष्माति सूक्ष्म, अनंत, अव्यक्त, अव्यय, अप्रमेय अशा श्री विष्णूंना सहस्रनामाने गौरविले जाते. येषामंतर्गतो विष्णू कार्यं कृत्वा विनिर्गतः नान्न वेशावतारांश विद्धिराजन महामते. गर्गसंहिता एक सोळा. अठरा पुराणात विष्णू पुराण तेवीस हजार श्लोकांचे आहे. श्री विष्णू आदी निर्गुण आणि प्रकृतीहून अतीत आपल्या अर्ध्या अंगाने द्विभुज कृष्ण आणि अर्ध्या अंगाने चतुर्भुज विष्णूच्या रूपात प्रकट झाले आहेत. द्विभुज कृष्ण राधापती गोप गोपिकांसह गोलोकात आणि विष्णू लक्ष्मी बरोबर पार्षदांसह वैकुंठात चतुर्भुज स्थितीमध्ये आहेत. द्विभुज कृष्ण, चतुर्भुज विष्णू, सहस्रभुज विराट रूप ही सर्व एका समग्र भगवंताची रूपे आहेत.
शांताकारं भुजगशयनं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम. एक छान श्लोक बघू. सशंख चक्रम सकिरीट कुंडलम सपीत वस्त्रम सरसीरुहेक्षणम सहार वक्षस्थल कौस्तुभ श्रियम नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजम. श्री विष्णूंचे किती लोभस वर्णन केले आहे. डोळ्यासमोर साक्षात मूर्ती उभी राहते. ब्रह्मांडाचा चराचर सृष्टीचा स्वामी, चैतन्य परतत्व परमसत्य पिंडात आणि ब्रह्मांडात जो व्यापून आहे. कण कण मे भगवान रीता ठाव नसे कोठे. रजोगुणी ब्रह्मदेवाने जगोत्पत्ती केली, तमोगुणी संहारक रुद्र झाले, तर सत्वगुणी श्री विष्णूंनी पालन रक्षण संवर्धन करण्याचे महत् कार्य केले. म्हणून श्री विष्णूंना प्रसंगी दशावतार घ्यावे लागले. एक एव परो विष्णू सर्व व्यापी न संशया. श्री विष्णू हे एकच आहेत, आपल्या अचिंत्य शक्तीच्या प्रभावाने सर्वत्र दिसून येतात. ज्वालामाला कुले विष्णू सर्वं विष्णुमयं जगत. शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्व विघ्नोपशांतये. जेथे वेद उपनिषदे पुराणे श्रुती अनंत शेष वर्णन करू शकत नाही, तेथे मी पामराने काय बोलावे? अशा श्री विष्णूंना विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. दोनशे एकोणसाठ वृषपर्वा. वृषपर्वा म्हणजे परमपदाची इच्छा करणाऱ्यासाठी धर्मरूप शिडी. शर्मिष्ठा ही वृषपर्व्याची मुलगी. वृषपर्वा दानवाची ती पुत्री आहे. दैत्यगुरु शुक्राचार्य वृषपर्व्याच्या राज्यात राहत होते. नेहाविक्रम नाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. गीता दोन चाळीस. या समबुद्धिरूपी धर्माचे थोडेसे अनुष्ठान झाले, थोडीशी समता जीवनात आली तर जन्ममरण रूपी महान भयापासून रक्षण करते. समता दोन प्रकारची असते, अंतःकरणाची समता आणि स्वरूपाची समता. समरूप परमात्मा सर्व ठिकाणी परिपूर्ण आहे. त्या समरूप परमात्म्यात जो स्थित झाला त्याचे संपूर्ण संसारावर विजय मिळवला, तो जीवनमुक्त झाला. परंतु ह्याची ओळख अंतःकरण समतेने होते. सिद्धीत स्थित राहणे अंतःकरणाची समता आहे. प्रशंसा अथवा निंदा हो, कार्य सफल असफल हो, तरी अंतःकरणात चलबिचल होत नाही. या समतेचा कधी नाश होत नाही. श्रेयान स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मो भयावह. गीता तीन पस्तीस. धर्मो रक्षति रक्षितः. मनुस्मृती आठ पंधरा. जो धर्माचे पालन करतो त्याच्या कल्याणाचा भार धर्मावर आणि धर्माविषयी उपदेश करणाऱ्या भगवंतावर, वेद, शास्त्र, ऋषीमुनी इत्यादींवर असतो. म्हणून धर्मपालन करीत असता मृत्यू आल्यास त्यांचे कल्याण होते. राजा हरिश्चंद्र अनेक कष्ट, निंदा, अपमान सहन करून सत्य धर्मापासून ढळले नाहीत, तर त्यांच्या प्रभावाने प्रजेला घेऊन परमधामात गेले. आजही लोक त्यांचा महिमा गातात. श्री असे श्री विष्णू वृषपर्व आहेत. मनुष्याने हे ओळखून नरदेहाचे सार्थक करावे. दोनशे साठ वृषोदर. उदरातून प्रजेचा वर्षाव करणारा परमात्मा विराट पुरुष. जन्माद्यस्य यतोन्वयादितरत चार्थेष्ट विघ्नेश्वराट तेने ब्रह्महृदाय आदि कवये मुह्यंत यत्सूरयः. भागवत मंगलाचरण. या विश्वाचा जन्म परमात्म्यापासून होतो. हे विश्व त्याच्या आधारावर चालते आणि त्याच्यातच नाहीच होते. सर्व पदार्थातील त्याच्या अस्तित्वावरून तो विश्वाचे उपादान कारण आहे हे सिद्ध होते. तर या सर्वाहून तो वेगळा असल्यामुळे तोच निमित्त कारण आहे याचा निश्चय होतो. सृष्टीच्या प्रारंभी भगवंतांना लोकनिर्मितीची इच्छा उत्पन्न झाली तेव्हा त्यांनी महतत्व आदींपासून दहा इंद्रिये, पंचमहाभूते आणि एक मन अशा सोळा कलांनी युक्त पुरुष रूप ग्रहण केले. पाण्यात पोहरून योग निद्रा घेत असताना त्यांच्या नाभी सरोवरातून प्रकट झालेल्या कमलापासून प्रजापतींचे अधिपती ब्रह्मदेव उत्पन्न झाले. भगवंताच्या त्या विराट रूपाच्या अंगप्रत्यंगातच सर्व लोकांची कल्पना केली गेली आहे. ते विराट रूप भगवंताचे विशुद्ध असे सत्वमय श्रेष्ठ रूप आहे. भगवंताचे पुरुष रूप अनेक अवतारांचे उगमस्थान आहे. यातूनच सर्व अवतार प्रकट होतात. या रूपांच्या लहानातील लहान अंशापासून देवता, पशुपक्षी आणि मनुष्यादी योनींची उत्पत्ती होते. पुरुष सूक्त हा जगाबद्दल आणि परमात्म्याच्या बद्दल प्रार्थनेद्वारे केलेला विचार आहे. हा पुरुष अथवा जग चराचर व्यापणारा परमात्मा जगात सगळीकडे आहे आणि त्यापासून तरीही तो वेगळाच आहे. या अस्तित्वाला विश्व आकाराला आणण्याची इच्छा झाली आणि म्हणून ते विश्व अस्तित्वाला आले, अशी काहीशी कल्पना आहे. ऋचा दोन ते पाच या पुरुषाचे वर्णन करतात की तो सर्वव्यापी, सर्व करणारा आहे. हजारो हात शिरे आणि तो या जगाला सर्व बाजूने वेढून आहे, तरीही तो दशांगुळे उरतो. याचा फक्त एक चतुर्थांश भाग हा या व्यक्त जगात आहे आणि तीन चतुर्थांश भाग हा ब्रह्मांड व्यापून आहे आणि हे मनुष्याच्या आकलनापलीकडचे आहे. या जगातील प्रत्येक व्यक्त अव्यक्त गोष्ट या पुरुषामुळे आहे. एकवीस स्वर्गे सप्त पाताळ मिळून एक ब्रह्म गो-, गोळ ऐसी अनंत ते निर्मळ व्यापून असे. विराट पुरुषाच्या नाभीपासून वर भू भुव स्व स्वर्लोक महर्लोक जनलोक तपलोक हे सप्तलोक आणि नाभी ते पायाच्या तळव्यापर्यंत अतल वितल सुतल रसातल तलातल महातल आणि पाताळ अशी एकूण चौदा भुवने याच्या नाभीतून निर्माण होतात. असे विष्णूच वृषधरः आहेत. दोनशे एकसष्ट वर्धनः. वर्धन म्हणजे वाढवणारा, भरभराट, वर्धित, उत्कर्ष, प्रगती, विषयवर्धन, आरोग्यवर्धन, बलवर्धन, वीर्यवर्धन, सौंदर्यवर्धन, धनवर्धन, गोवर्धन, वर्धिष्णू, उन्नती, अभ्युदय, उदय इतक्या प्रकारे वर्धन म्हटले जाते. अस्ति जायते वर्धते विपरिणमते अपक्षीयते विनश्यतीति षड्विकार वदेतत् स्थूल शरीरम. तत्वबोध. अस्ति म्हणजे राहणे, जायते म्हणजे उत्पन्न होणे, वर्धते म्हणजे वाढणे, विपरिणमते म्हणजे तारुण्यात येणे, अपक्षीयते म्हणजे जरा वृद्ध, विनश्यतीति म्हणजे मृत्यू. शरीरात हे सहा विकार होतात, आत्म्यात नाही. आत्मा हा अमर आहे, त्याला कोणताही विकार नाही. ऐश्वर्यमतुलम तेषाम आरोग्यम पुष्टिवर्धनम. नवग्रह स्तोत्र अकरा. त्रैलोक्य पूजते श्रीमान साध विजयवर्धनः शांती कुरु गदापाणी नारायण नमस्तुते. श्री विष्णू ध्यानम. विष्णू सहस्रनामाने सौभाग्य यशप्राप्ती होते, भय चिंता नकारात्मकता नष्ट होते, समस्या अडचणी समाप्त होतात, शक्ती भक्ती ज्ञान वैराग्य प्राप्त होऊन मन बुद्धी चित्त अंतःकरण वर्धन होते, श्री विष्णू प्रेम वर्धन होते. अशा वर्धन श्री विष्णूंना त्रिवार वंदन करू. दोनशे बासष्ट वर्धमान. प्रपंच रूपाने वाढणारा संसार वृक्षाची परंपरा. भगवान वर्धमान महावीर हे जैन धर्माचे चोवीसावे आणि शेवटचे तीर्थंकर मानले जातात. ऊर्ध्वमूलाधशाकमश्वत्थं प्राहुरव्ययम. हा संसाररूपी वृक्ष मुळे असलेला आहे. वृक्षात मूळच मुख्य असते. तसेच या संसाररूपी वृक्षामध्ये परमात्माच प्रधान आहेत. त्यांच्यापासून ब्रह्मदेव प्रगट होतात. वृक्षाच्या मुळापासूनच पुन्हा शाखा कोंब निघतात. त्याप्रमाणे परमात्म्यापासूनच संपूर्ण जगत उत्पन्न होत असते.
त्यांच्यापासून विस्तृत वर्धमान होते आणि त्यांच्यात स्थित राहते आणि त्यांच्यापासून शक्ती प्राप्त करून संपूर्ण जग कार्यरत होते. परमात्म्यापासून संसार उत्पन्न होतो, ते संसाराचे अभिन्न निर्मितोपादन आहे. संसार हा क्षणभंगूर अनित्य आहे, त्याच्या आधी अंताचा थांग लागत नाही. जसे समुद्राचे पाणी, उष्णता, वाफ, ढग, पाऊस तेच पाणी नदी नाल्याच्या रूपाने समुद्रात जाते. अशा सतत फिरणाऱ्या जलचक्राचा कधी अंत लागत नाही. हे संसारचक्र इतक्या वेगात फिरत असते, पण परमात्मा शाश्वत नित्य आहे. तरी त्याच्या श्वासातून, संकल्पातून अनेक ब्रह्मांड प्रसवत वर्धमान होत असतात. उत्पत्ती, स्थिती, लय हे चक्र अखंड प्रवर्तित होत असते. कारण मनुष्याच्या अंतसमयी मनात विषय वासना असल्याने फिरुनी नवी जन्मे नमी अव्याहत चालू असते. कर्म करण्याचे मनुष्य स्वातंत्र्य आहे, पण त्याचे फळ मात्र भगवंत देतो. त्यामुळे हा संसार प्रसवत असतो. म्हणून असे श्री विष्णूच वर्धमान आहे. दोनशे त्रेसष्ट. विविक्त, संसारापासून अलिप्त, विरागी, उदासीन, पवित्र, गूढ, गहन, विवेकी. विविक्त सेवी लघ्वाशी यतवाकाय मानसा ध्यान योगपरो नित्यम वैराग्यम सोपाश्रितः. गीता अठरा बावन्न. साधकाचा व्यवहार, आचार, विचार, उच्चार, भोजन, वाणी सर्व काही संयमित असावे. एकांतात राहिल्याने साधन अधिक होईल, मन भगवंता चांगल्या रीतीने लागेल, अंतःकरण निर्मळ बनेल. सांसारिक प्रलोभने कितीही समोर आली तरीही बुद्धीला आपले ध्येय परम आत्मतत्व यापासून विचलित होऊ देऊ नये. अशा दृढ सात्विकी धृतीद्वारा इंद्रियांचे नियमन करावे, अर्थात त्यांना मर्यादेत ठेवावे. इंद्रियांकडून साधनेविरुद्ध कोणतीही क्रिया होणार नाही याबद्दल अष्टोप्रहर दक्षता ठेवावी. मनाने संसाराचे आसक्तीपूर्वक चिंतन करू नये, तर परमात्म्याचे चिंतन करावे. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या पाचही विषयांचा त्याग करावा. साधकाने नित्य ध्यानयोग परायण राहावे. ध्यानाशिवाय दुसरे कोणतेही साधन करू नये. ध्यानाच्या वेळी ध्यान करावे. व्यवहार करतानाही चालता, बोलता, खाता, पिताना सुद्धा असा भाव असावा की वास्तविक एका परमात्म्याशिवाय संसाराची स्वतंत्र सत्ता नाही. जडतेशी संबंध विच्छेद झाल्याने साधक सदैव शांत राहतो. आता तो परमात्मा प्राप्तीचा अधिकारी होतो. त्याच्यावर ब्रह्मप्राप्तीची योग्यता, सामर्थ्य येते. असा विविक्त साधक होण्यास श्री विष्णू सांगत आहेत.
दोनशे चौसष्ट. श्रुतिसागर. श्रुतिसागर म्हणजे वेदांची खाण, बहुमोल आत्मविद्या, तत्वज्ञान, धर्म यांचा साठा. कर्म, उपासना आणि ज्ञान या धर्माच्या तीनही अंगात इतर देशांपेक्षा भरतखंडात विशेष आढळतो, कारण येथे कर्म व उपासना या दोन्हीवर अद्वैताची छाया दृष्टीस पडते. प्रत्येक धर्मात कर्माची योग्यता मानलेली आहेच, तथापि फल ईश्वरार्पण करून कर्म करणे हा चमत्कार आर्य धर्मातच आहे. तसेच प्रत्येक धर्मात कोणती तरी उपास्य देवता मानून तिची भक्ती करण्यात येते. तथापि उपासनेतील दैवत आपल्या हृदयात असून ते सर्वत्र व्यापून आहे ही बुद्धी केवळ आर्य धर्मातच आहे. उपासनेत व्यक्त होणारे जे भक्त आणि भक्तिविषय हेच ज्ञानभूमिकेतले जीवात्मा व परमात्मा आहेत. आनंद हे आत्म्याचे मुख्य स्वरूप असून विषयानंद हा त्याचा लेश मात्र आहे. तू कोण असे विचारल्यावर हृदिरेश आत्मा आपली ओळख सांगताना आपण हृदयावर हात ठेवतो. आत्मविद्या. चहुवेदी जाण षटशास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गाती. हरिपाठ चार युगे वेद वेदांग श्रुती स्मृती पुराण उपनिषदे अरण्यक संहिता हे आर्य संस्कृतीचे अलंकार. यात मानव धर्मास केलेला उपदेश कर्म, भक्ती, ज्ञान, वैराग्य, योग याद्वारे आपल्या मूळ धामात परमात्म्यात विलीन होणे हे सांगणारे तत्वज्ञान म्हणजे श्रुतीसागर. ही खाणीतून निघणारी अनमोल असंख्येय अजोड रत्न यांचा मालक निर्माता अर्थातच परमात्मा. अशा श्रुतीसागर श्री विष्णूंना साष्टांग दंडवत. अशा प्रकारे आपण श्लोक क्रमांक एक्केचाळीस आणि नाम दोनशे चौसष्ट संपन्न केले. हरि ओम.